नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चाललो मावशीकडे. जसं की थंबनेल बघितलास, आज असा भात भरणीचा कार्यक्रम प्लस हळदीचा कार्यक्रम आमच्या मावशीकडे. आणि हे मम्मी वगैरे तयार होऊन चाललो आम्ही सगळे. ते थंय गेला तर तुमका दाखवूया कसं काय काय. आज लय मज्जा, सगळी मम्मीची भावंडा इलेली असत, मामा मावशी बिवशी सगळे, आणि त्याच्यामुळे आज खूप मजा असा. चला, संकेत दादाचं आमच्या लग्न असं पुढे 26ला आणि आज 24 हळद, हळदीची मजा पण घेऊया. मम्मी वगैरे सोडून आता आम्ही इलेला असो आणि फिरा गेल्या जरा फिराक म्हणजे सामान वगैरे घ्यायचा होता. संध्याकाळी हळद म्हटल्यावर हळदीची सोय करतात तिकडे, आम्ही लांब आहो. सामानाची खरेदी झालेली आहे आता आमची आणि आता घरात रिटर्न तिकीट. दमले सगळे, भाऊ दमलो आमचो. आपण इलेलो असो मावशी आणि नवरदेव आमच्याकडे ते बघा, लोक इकडे बघा, हे आमचा श्लोक ले बघा, ले बघितच नाही, आमच्याकडे येतच नाही काय.
हळदी समारंभ.
तर इकडे हळदीची तयारी सुरू केलेली आहे सगळ्यांनी. आपण हळदीचा आहे कसं केल्यानंतर बघूया. मस्त एकदम सजावट केलेली असा. भात भरडीचा कार्यक्रम असा, वाडीतली सगळी मंडळी जमा झालेली आहे. मागे बघू शकता तुम्ही, वाडीतली सगळी मंडळी जमा झाली. बाका ऑकवर्ड आयटम असं मध्येच ब्लॉग करते. आणि याकडे सगळी कामं चालू आहेत. मम्मी, मावशी, मावशी आमची आणि खोबरा किसतात मम्मी आणि मावशी. सगळ्यांची कामं चालू असतात त्याकडे तुम्ही बघू शकता. सगळ्यांची कामं चालू असतात आणि इकडे आमचे बच्चा पार्टी खेळ सुरू असत. थंडासाठीची तयारी, बर्फ आणलेल्या. मंडप सगळं सजवून झालेलो असं बघा मागं. आणि या साईडला मागे असं जेवणाची व्यवस्था, रात्री जेवणाऱ्यांसाठी चिकन मटन सगळा साफसफाई चालली आहे जास्त तरी. आणि या साईडला आम्ही आता डान्स वगैरे हळद म्हटलास काय असाच काही सगळी व्यवस्था चालू असते. बॉक्स आणि येऊचे आता अजून येऊ का नाही, म्युझिक सिस्टीम DJ वगैरे येऊचो हा. त्यावर त्या काहीतरी सांग मरे.
तर अशा रीतीने आमच्याकडे आज हळदी प्रोग्राम आहे. फुल व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण पाहिजे तसं व्हाईल असे ब्रँड सोबत.
सगळे खाण्यापिण्याची सगळी सोय झालेली असा.
सगळी बिअर क्लीन करायची तयारी चालू आहे.
आणि फक्त आता या ठिकाणी आता थंडा वगैरे सगळ्यांसाठी पब्लिकला कूल करण्याची तयारी इकडे चालू असा.
तिकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा.
मागे बर्फ
राहुल, तिकडे घेऊन.
मागे तांदूळ भरणीचा कार्यक्रम सुरू होतो. जाता वगैरे काय तांदूळ निवडूचो कार्यक्रम, सॉरी माय मिस्टेक. इकडे सगळी महिला मंडळ जमा असत. महिला मंडळ इकडे मम्मी, मामी, मावशी, ताई सगळी इकडे जमा झालेली आहेत आणि वाडीतली मंडळी पण जमा झालेली आहेत. आणि आता तांदूळ निवडणीचा कार्यक्रम सुरू होतो. सगळ्यांची कामं चालू आहेत आणि या साईडला तुम्ही बघतास नवरदेवाक सगळ्यांनी आता कामं लावलेली आहेत. नवरदेवच काम करता, इन्स्ट्रक्शन वगैरे देता.
इकडे तुम्ही बघू शकता आमची मावशी, मम्मी सगळी अशी लग्नाची आता कशी हळद आहे ना, रात्रीच्या जेवणाची तयारीक लागलेली असत. आणि मी व्हॉइस ओव्हर करते कारण ते पब्लिक जास्त होतं, त्याच्यामुळे बोलाक मिळत नव्हतं आणि आवाज पण होतो, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करते.
फॉर्मॅलिटी वगैरे सगळी चालू असत आणि भात भरडूचा कार्यक्रम सुरू झालेला असा. बाकी शुभांगीताई आमचा आणि भात भरडूक सुरुवात करतात. आपण बघूया कशी करतात.
मांडवाच्या दारी ठिकाण कैसी राणी, ठिकाण कैसी राणी, पाहुणाबाई राणी, मनाची रुसली, मनाची रुसली, कोकणी कोकणी.
सध्या तरी मी बाहेर फिरते, काय करणार आहे. सगळी पाहुणे मंडळी आणि इलेली असतात आणि मी काय करतले ते व्लॉग सुरू करून तरी जरा बाहेर फिराय म्हटला असाच.
चला तर मग आता वेळ इलेली असा आपली. आणि मागे तुम्ही बघू शकता DJ system वगैरे सगळं असा. आता जस्ट बंद झाली म्हणून व्हिडिओ करून घेतले. आणि समोरच आपल्या मागे इकडे या साईडला हळदीचा कार्यक्रम सुरू झालेलो असा. आणि आम्ही पण आता जाऊया ते मजा करू.
आज होतो आमच्या भाऊचा वाढदिवस. सकाळपासून भावांगडा फिरलंय, सामान आणले, पण माका माहीतच नव्हतं की आज भाऊचा वाढदिवस आहे. मग म्हटल्यानंतर आज कळला, त्यानंतर विश केले. मग नंतर धूमधडाक्यात हळदीच्या टाईमला गेल्यामुळे वाढदिवस एकदम धूमधडाक्यात साजरं केलं. आणि मग म्हटलं वाढदिवस साजरा करून केक बिक नंतर कट करून मगच आपण हळदीक सुरू करूया. मग भाऊचा वाढदिवस सगळ्यांनी मिळून एकदम दणक्यात साजरं केल्याने आणि मग पुढे हळदीचा कार्यक्रम सुरू करूक वळले. तुम्ही बघू शकता ते डीजेचा खूप जास्त आवाज होत होता, त्याच्यामुळे मी काय ते बोलू शकले नाही. पण आमच्या सुप्रियाताईने असं ओवाळून बिळून हळदीची सुरुवात केलेली होती. हळद चढवची सुरुवात. हळद चढवची प्रथा ही पारंपरिक प्रथा आपली चालत दिलेली जाते, आपल्या काही काहीतरी बघूक मिळता. हळद पायापासून वर डोक्यापर्यंत चढवली जातात, आपल्या काही बघूक मिळता. आणि सुप्रियाताई आमचा हळद चढवता संकेत दादा आपल्या. आणि आमच्या पोरांनी तोपर्यंत थंय डान्स करूक सुरुवात केली आहे. नुसती धम्माल मज्जा. बाहेर सगळ्या पब्लिकचा डान्स चालू होतो आणि आमच्या आतमध्ये संकेत दादाचा म्हणजे नवरदेवाचा आमच्या फोटोशूट चालू होता. फोटो वेगवेगळ्या पद्धतीने काढणं चालू होता आणि खूप मजा येत होती, खूप हसा येत होता. आणि काय काय डान्स बिन्स संकेत दादा करत होता, आपण बघून मजा येत होती आणि एन्जॉय पण करीत होतो, सगळे एन्जॉय करत होते. धम्माल मस्ती चालूच होती, पण म्हटलं भूक पण लागली आहे, जेवण घेऊया. जेवण वाढलेलं होतं, पंगत वाढलेली होती आणि सगळेजण जेवत होते. मस्तपैकी चिकन कढी, सोलकढी आणि मस्तपैकी रस्सा फक्कड एकदम. सगळी पंगत जेवत होती. म्हटलं आम्ही पण जेवण घेऊया एकदम.
हळदीचा कार्यक्रम संपलेलो असा आणि आता रात्रीची 1 वाजून गेलेलो असा. आतापर्यंत सगळेजण नाचत होते. आणि आता माझ्या मागे बघू शकता सगळे मेहंदीचा कार्यक्रम वगैरे चाललेलो बच्चा पार्टीचो. बाकीची सगळी बसली आहे तशी रिलॅक्स. लग्न कर उद्या परत काय काय प्रोग्राम्स आहेत, परवा लग्न असा, मग लग्नाचे पण व्लॉग्स आणूया, मस्तपैकी धम्माल करूया. आणि आता सगळी तर मेहंदी काढतात, मेहंदीची आपण काय करतो तर बघूया. बच्चा पार्टी, बच्चा पार्टीची मेहंदी.
व्हिडिओ काढतोय.
बच्चा पार्टीची मेहंदी. तुका मेहंदी काढून घेते. ही अस्मी चेहरा लपवते असते.
अरे यार,
योगा काहीतरी सांगा मला.
आम्ही
तुझ्याबद्दल सांग.
हे गाईज, काय तर आमच्या गाईजला बोल. आता बोललीस तसं बोल.
काढले.
बोल गाईज, आम्ही मेहंदी काढतोय बोल.
हे गाइस,
मी मेहंदी काढते. मी नाही, मी मेहंदी काढून घेते.
हाँ,
बोल.
अभी मैं मेहंदी लगा रही हूँ, मैं बाद में कॉल करती हूँ, जाओ.
अरे कॉल करते. ए, थांब थांब, दोन.
परत
तो hey guys, like, share and subscribe. चलो.
सबस्क्राईब.
घरातली सगळी मंडळी आता झोपा गेलेली असत आणि दोन चार जण असत आहे. आणि इकडे आमच्या ताई आणि वहिनी मेहंदी काढतात. बघू शकता तुम्ही वहिनीची कलाकारी मेहंदी. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आज खूप धमाल केली, आज मस्ती केली, पाय पण दुखले आहेत, त्याच्यामुळे आता लवकर आम्ही झोपाक चाललो. आणि तुम्ही पण रेस्ट करा, रात्री झालेले असा. ब्लॉग सकाळी येतोय तरी पण तुमच्यासाठी आता गुड नाईट.
2 वाजून 6.
2 वाजून 6-7 मिनटं झालेले असतात तसंच. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण अशीच मिळूया, अशीच धमाल करत. लग्नाचे कार्यक्रम पण अजून असत, तेव्हा पण आपण तसेच भेटाय, तशीच मजा करूया. तोपर्यंत चला, Bye bye.
Bye bye.